Good morning. तर आज मी केला होता ढोकळा नाश्त्यासाठी. ढोकळ्याची प्रोसेस खूपच सोपी आहे. 2 वाट्या आपल्याला बेसनपीठ घ्यायचं आहे, पॅकिंगचं बेसनपीठ घ्यायचं आहे. इथे मी सम्राटचं घेतलेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला 1 वाटी बारीक रवा घालायचा आहे, 3 चमचे आपल्याला साखर घालायची आहे, 1 चमचा मीठ आणि त्याचबरोबर 1 चमचा लिंबू सत्व घालायचं आहे. आणि पाऊण वाटीला पण थोडंसं कमी, अगदी 4-5 चमचे आपल्याला ह्याच्यामध्ये तेल घालून ह्याला छान मिक्स करून घ्यायचं. आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये बरोबर 2 वाट्या आपल्याला पाणी घालून हे छान मिक्स करून घ्यायचं. ढोकळा करताना फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे आपलं प्रमाण अगदी परफेक्ट पाहिजे. प्रमाण चुकलं की ढोकळा चुकतो आणि फुगत नाही. त्यानंतर सगळ्यात शेवटी ज्यावेळेस आपलं सगळं रेडी होईल त्यावेळेस आपल्याला 1 चमचा याच्यामध्ये खाण्याचा सोडा आपल्याला ह्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आणि सोडा टाकल्यानंतर जो काही ढोकळा फुगतो तो म्हणजे अप्रतिम. त्यानंतर टिफिनला आहे उत्कर्षला न आवडणारी परंतु पोटासाठी खूप हेल्दी अशी अळूच्या पानांची भाजी, त्याचबरोबर चपात्या, ढोकळा आणि ढोकळ्यासाठीची चटणी. असा आपला आजचा टिफिन रेडी करून झालेला आहे. Thank.